नमस्कार. रिपब्लिकन सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांना प्रवेश. यावेळी बोलताना अमन आंबेडकर म्हणाले की येणाऱ्या निवडणुका कार्यकर्त्यांना आवाहन केले, जोरात कामाला लागा. मुदखेड तालुक्यातील पूरग्रस्त गावातील हसनाळ गावाला भेट दिली. अमन आंबेडकर साहेबांचा नांदेड जिल्ह्यातील अनेक भागामध्ये दौरा करण्यात आला. नांदेड शासकीय विश्रामगृह येथे कार्यकर्त्यांची भेटीगाठी घेऊन पुढील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकासंदर्भात चर्चा करण्यात आली. अमन आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले की आंबेडकर कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश करून आपला माणूस सत्तेमध्ये पाठवावे असे आवाहन त्यांनी केले. अमन आंबेडकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मराठवाडा व विदर्भातील शेकडो कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन सेनेमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी रिपब्लिकन सेनेचे नांदेड जिल्हा प्रभारी माधवदादा जमदाडे, प्रदेशाध्यक्ष युवा किरण भाऊ डोंगरे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ शिरसे, उत्तर जिल्हा अध्यक्ष सुनील सोनसळे, युवा जिल्हा अध्यक्ष दक्षिण प्रशांत भाऊ गोडबोले, विद्यार्थी आघाडी अंकुश सावते, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष प्रमिता ताई वाघमारे व यवतमाळ जिल्हा अध्यक्ष सुनील चिंचोलीकर उपस्थित होते. रिपब्लिकन सेनेमध्ये हजारो कार्यकर्ते व महिलांनी मोठ्या संख्येने प्रवेश केला. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
क्रांतिकारी जय भीम. मागच्या अनेक दोन तीन महिन्यापासून आनंदराज साहेबांनी आणि शिंदे गटाची शिवसेनेच्या युती झाली आहे. तर आगामी निवडणुकी आपल्या सर्वांना माहीत असेल, पुढच्या तीन चार महिन्यात लागत असतील. तर आमची आणि जी शिंदेची युती झाली आहे रिपब्लिकन सेना आणि शि शिं शिंदे सेनाची, त्याच्यामध्ये रिपब्लिकन सेनेचा दहा टक्क्याचा वाटा आहे. तर त्यासाठीच आमचा हा जो आता अख्खा महाराष्ट्रभर दौरा चालू होणार आहे, त्यामधलाच एक नांदेडमध्ये आता दौरा चालू झालेला माझा. तर त्यानुसार आम्ही सगळ्या गावागावांमध्ये जाऊन, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये, ता तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन आम्ही आमच्या सगळ्या रिपब्लिकन सैनिकांना ॲक्टिव्ह करत होतो. आणि सगळे अनेक लोक पक्षात प्रवेश करतायत, अनेक लोक दुसऱ्या स पक्षाची लोक येऊन रिपब्लिकन सेनेत प्रवेश करतायत, भले ते तालुका लेवलवरती असतील, जिल्हा लेवलवरती असतील, शहराचे असतील. सगळे लोक एक नवीन आशेने बघताय की आपल्यासाठी कोणतरी आवाज उठवणारा एक नेता आहे आणि आंबेडकरी समूह कधी सत्तेत गेला नाही, तर त्या लोकांना कोणतरी सत्तेची आशा दाखवत आहे म्हणून सगळे लोकांनी एक रिपब्लिकन सेनेवरती आशा दाखवून सगळे पक्षप्रवेश करतायत. आणि आपण बघतच असाल की जोर जोरात आणि जोमात पक्षप्रवेश चालू आहेत. एवढंच याच्यासाठीच एक नांदेड दौरा लागलेला की इकडे संपर्क कार्यालय उघडत आहेत. आज दोन तीन ह्याचे शाखेचे उद्घाटन होत आहेत. सकाळी सगळे विदर्भातनं आणि अनेक ज्या हिंगोली वगैरे इथनं लोक आलेले. काल पण आमचा दिवसभर दौरा झाला. ते जिकडे मागच्या महिन्यात जिकडे जेव्हा मी येणार होतो नांदेडला तेव्हा तो पूर आलेला, त्यामुळे जो दौरा कॅन्सल झाला. तिकडे पण आम्ही भेट वगैरे देऊन आलो, लोकांच्या समस्या जाणल्या आणि त्यांच्यासाठी लवकरात लवकर काय करू शकतो यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
नांदेडमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभा लढवली होती. आपले काय भविष्यामध्ये असा विचार आहे का नांदेडसाठी?
आपल्या सर्वांना माहिती असेल की नांदेड एक आंबेडकरी चळवळीचं केंद्रभूमी आहे. इकडे अनेक खासदार निवडून गेलेत, होऊन गेलेत, आमदारसुद्धा होऊन गेलेत आणि आंबेडकरी चळवळीचं एक केंद्रबिंदू मानलं जातं नांदेड. तर आता सध्या तरी भविष्यासाठी विचार करू आपणच नक्कीच. कार्यकर्त्यांचा जो जो विचार बोलतील ते त्या लोकांचा विचार नक्की मी ऐकेन आणि काय प्रतिक्रिया असेल सगळ्यांची ते बघून आपण लढायचं की नाही त्याच्यावर ठरवूया.
आपण रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार?
रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनाच फक्त आव्हान नाही करत, पण इकडच्या आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की येणारा काळ हा खूप महत्त्वाचा काळ आहे. आपल्या पुढच्या पिढीला आणि आपल्या येणाऱ्या पिढीला जर सुरक्षित ठेवायचं असेल आणि आपलं भारताचं संविधान जर सुरक्षित ठेवायचं असेल तर सगळ्यांनी रिपब्लिकन सेनेमधील तात्काळ जुळावं आणि आपल्या हक्काचा माणूस आपण सत्तेत पाठवावा.